मानवाला, प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात जगत असताना त्याला रोटी, कपडा, मकान यांच्या अत्यंत आवश्यकता असते. त्याचबरोबर नोकरी ही त्यांची आयुष्यभर देणारी साथ असते आणि त्याच्या कार्यकुशलतेवरती त्याला ती साध्य होत असते. नोकरी त्याचा सर्व पुढील आयुष्यातल्या वाटचाली होत असतात. अशाच प्रकारे महानगरपालिका नाशिक बनपएथ येथे बनप येथे उच्च शिक्षित, त्याचबरोबर पदव्युत्तर परीक्षा पास झालेले, त्यांच्याबरोबर अत्यंत मेहनती आणि काटकसरी असणारे माननीय बांधकाम विभागाचे अधिकारी वंजारी साहेब यांचा सेवानिवृत्तीचा कार्यभार आयुष्यभर केलेल्या कामातून दिसून आला. त्यांच्या कामाचा उल्लेख त्यांच्या मर्जीतील व त्यांच्याबरोबर यांच्या त्यांच्या सह अधिकाऱ्यांनी दिलेल्या सोबतीच्या साथीत अतिशय मोलाचं सहकार्य असल्याची माहिती या ठिकाणी माननीय वंजारी साहेब यांनी या ठिकाणी दिली. वंजारी साहेबांचा अतिशय मनमिळाऊ स्वभाव, स्मितभाष्य, त्याचबरोबर आनंदाने कुठल्याही कामात हिरारीने भाग घेऊन कामात वैशिष्ट्यपूर्ण दिलेलं योगदान हे त्यांच्या कार्याचा आढावा या ठिकाणी सेवानिवृत्तीच्या कालावधीतील देण्यात आला. त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्व पदाधिकारी, कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर मनपा प्रशासन विभागाच्या वतीनं देण्यात आला. वृत्तसंकलन अधिकारी, न्यूज नाशिक, संचालक संपादक Pravin Netawane, नाशिक.
स्टाफ, डिव्हिजनचा स्टाफ यांच्यामुळे मला खूप मोठं माझी ताकद होती ती. मी एकटा काहीच करू शकत नव्हतो. आम्ही सर्वांनी जे काही आता जे काही थोडंफार जे काही साध्य झाले आणि अजून बरंच काही साध्य करायचं आहे, त्यासाठी एकदम अनुभवी आणि सक्षम टीम आहे आणि आम्ही सर्वांनी एकत्र काम केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये जेव्हा केव्हा गरज पडेल किंवा माझा काही सल्ला देण्याची किंवा काय, तर माझी मी कायम उपलब्ध असेल.
एक असा हा जो प्रवास आहे गेल्या बत्तीस वर्षाचा, जेव्हा मागे आपण वळून बघतो तेव्हा आपल्याला असं इमॅजिन होत नाही की आपण अशी बत्तीस वर्ष कशी काय आपण व्यतीत केली. पण एक सांगू इच्छितो की मी अठरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवला नाशिक महापालिकेच्या सेवेत रुजू झालो. माझा जन्म इथला, मी वाढलो पूर्ण इथेच, फक्त माझं शिक्षण सगळं बाहेर झालं. पण मला मुंबई महापालिकेत पण नोकरी लागली होती ज्युनियर इंजिनियर एकोणीसशे नव्वद साली. पण जेव्हा मी ते नाशिक महापालिकेत मला जेव्हा अल्टरनेटिव्ह मिळाला की बाबा इथे पण मला जॉब आहे, तर मी म्हटलं मी ह्या शहराची सेवा करण्याची जी संधी मिळालेली आहे तिचं आपण नक्कीच सोनं करू आणि आपल्या शहराप्रती जी काही आपली आपल्याला जे काही देणं लागतं ते देण्यासाठी आपण नक्कीच या प्लॅटफॉर्मचा उपयोग करू. त्या दृष्टिकोनातून मग मी ब्याण्णव साली इथे जॉईन झालो आणि नंतर मग वेगवेगळ्या विभागांमध्ये, सुरुवातीला नगररचना विभागामध्ये तिथे काही जॉईनिंग झाल्यानंतर तिथे आपली जी town planning scheme number one and two जी आहे तर त्याच्या इम्प्लिमेंटेशनच्या अनुषंगाने त्याचे इम्प्लिमेंटेशन असेल, तिथे ओरिजिनल प्लॉट, फायनल प्लॉट आणि बाकी सगळे डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन्स असतील किंवा बाकी आपलं त्याचे याचे रिझर्वेशन्सचे ॲक्विजिशन्स असतील, टी डी आर असेल, त्याच्यामध्ये भरपूर काम करण्याची मला संधी मिळाली. त्याच्यानंतर मग मी आपला जो भुयारी गटार योजना विभाग आहे तिथे माझी बदली झाली. तर तुम्हाला एक सांगायला निश्चितच आवडेल मला की आपल्या नाशिक जो नाशिक शहराचा जो उल्लेख केला जातो पूर्ण भारतामध्ये, तर पहिली दहा शहरांमध्ये नाशिक शहराचा समावेश होतो. तो वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटल जे काही आस्पेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये वॉटर सप्लाय असेल, सिवरेज मॅनेजमेंट असेल, वेस्ट मॅनेजमेंट असेल, तिथले रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इथला जो मास्टर प्लॅन जो एक आदर्श असा म्हटला जातो पूर्ण महाराष्ट्रामध्ये, एक it's one of the model master plan as of today. तर त्याच्या या ह्या सर्व याच्यामध्ये जो आपला पूर्ण शहरासाठी जो सिवरेज मास्टर प्लॅन आहे तो तयार करण्यासाठी मला काम करण्याची संधी मिळाली. आणि त्याच्यामध्ये जसं आडबाईंनी सांगितलं की त्या तीस पंचवीस तीस वर्षापूर्वी ते जिथे राहतात तलाठी कॉलनीमध्ये पंचवटी, तर तिथे जे काही सिवरेज नेटवर्कची जी आम्ही सुरुवात केलेली होती आजसुद्धा तीस वर्षानंतर सुद्धा तिथल्या ज्या सिवरेज नेटवर्क आहे ते अत्यंत उत्कृष्टपणे चालू आहे आणि व्यवस्थित ते फंक्शन करतात. आणि ती सुरुवात पूर्ण शहरासाठी जेव्हा केली गेली त्याच्यामध्ये शहरामध्ये मग पूर्ण आपले जे काही सिवरेज ट्रीटमेंट प्लांट्स असतील किंवा सिवरेज नेटवर्क असतील किंवा सिवेज पंपिंग स्टेशन्स असतील तर ते उभारायची संधी मला मिळाली. नंतर वॉटर सप्लाय डिपार्टमेंटमध्ये असताना ते गांधीनगर वॉटर ट्रीटमेंट प्लांट असेल किंवा बाकीचे काही रायझिंग मेन्स असतील किंवा वॉटर सप्लायचं नेटवर्क असेल ते पण मला करण्याची संधी मिळाली. नंतर मला एक असं जाणवलं की बी ईला असताना मी गेट एक्झाम दिली होती, पण माझी तिथे व्ही जे टी आयला इन्स्ट्रक्टरला सिलेक्शन पण झालं, पण सायमल्टेनियसली मला जॉब लागल्यामुळे मला ते सोडून द्यावं लागलं. तर ती एक मनात चल होती की बुवा आपण पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकलो नाही, म्हणून मी दोन हजार सहा साली I I T बॉम्बेमध्ये माझं पूर्ण ऑल इंडिया बेसिसवर सिलेक्शन झालं. तो मी सक्सेसफुली दोन वर्ष तिथे असं सामान्य विद्यार्थ्यांसारखा राहून ते काम ते तिथला कोर्स एकदम सक्सेसफुली पूर्ण केला आणि परत इथे जॉईन झालो. इथे जॉईन झाल्यानंतर मग एन्व्हायरमेंटल रिलेटेड बऱ्याच गोष्टींमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्यातलं एक सर्वात प्रकर्षाने सांगावं असं वाटतं की आपल्या गोदावरी प्रदूषणाच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक पी I L एकशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार बारा दाखल झालेली होती आणि या पी I एलमध्ये ती जवळपास आजसुद्धा चालू आहे, गेले बारा वर्ष झाली ती चालू आहे. आणि याच्यामध्ये कोर्टाने नीरीला एक सल्लागार संस्था म्हणून नेमलेलं होतं आणि याच्यामध्ये कोर्टाने अनेक त्याच्यामध्ये डायरेक्शन्स दिले आणि निरीने पण बरेच रिकमेंडेशन्स दिले. तर त्या सगळ्या डायरेक्शन्स आणि रिकमेंडेशनचं इम्प्लिमेंटेशन करण्याचं अगदी जवळून हायकोर्टाच्या जे काही संबंधित कामं आहे ती करण्याची मला संधी मिळाली. आणि मी मला एक अभिमानाने सांगावंसं वाटेल की या संपूर्ण पी आय एलमध्ये माझा एक त्यामध्ये मी खारीचा वाटा समजेल की नाशिक महापालिकेवर कुठलीही अशी ताशेरे ओढण्या, कुठलीही ताशेरे येऊ दिली नाही किंवा कुठलाही एन्व्हायरमेंटल आस्पेक्ट फाऊल होईल असं मी कुठलाही ती वेळ येऊ दिली नाही. आणि त्यावेळेला मग जे काही वेळोवेळी जे ॲफिडेविट सादर करणे असो किंवा त्याच्यामध्ये काही प्रेझेंटेशन्स असो कोर्टाला ते का करू शकलो मी. तदनंतर मग माझा इथे दोन हजार एकवीसमध्ये शहर अभियंता पदावर प्र पदोन्नती झाली आणि त्याच्यानंतर मग मला एक पूर्ण शहरामध्ये जसं आता म्हणजे नॉलेजपेक्षा पलीकडे कुठलंच तुमचं एम असू शकत नाही. तर त्या दृष्टिकोनातून मी सर्वांना सांगेल की तुमचं का ज्ञानात जो काही ज्ञानाची लालसा आहे, इन्क्विजिटिव्हनेस, ती कायम जिवंत ठेवा, कायम नवीन नवीन शिकत राहा, म्हणजे तुम्ही यंग पण राहता. आणि कोणी जर मला म्हटलं विचारलं तर तुमचं सिक्रेट काय, मी ते हेच सांगेल की कायम ज्ञानाच्या संपर्कात राहा, ज्ञान मिळवत राहा आणि ते इम्प्लिमेंट करत राहा. कशासाठी? सोसायटीसाठी, समाजाच्या भल्यासाठी, आपल्या शहरासाठी. आणि आपलं जर प्रत्येकजण असं या समर्पण भावनेने जर काम करेल तर आपल्या आपला जे काही शहराचा विकास आहे तो नक्कीच आपल्याला सर्वांना हे करता येईल, साध्य करता येईल. माझ्या या बत्तीस वर्षाच्या प्रवासामध्ये मी आवर्जून उल्लेख करेल की माझ्या संपूर्ण कुटुंबाने मला प्र खूप मोठी साथ दिलेली आहे. माझी सुविद्य पत्नी असेल, माझी मुलं असतील, माझे भाऊ असतील, माझे वहिनी असतील, माझी आई असेल, तर सर्वांनी मला खूप मोठा सपोर्ट दिलेला आहे. आणि त्यांच्या स त्यांच्या समर्पण भावनेशिवाय किंवा त्यांच्या स पाठ पाठिंब्याशिवाय मी आज हे ही पायरी गाठूच शकलो नसतो. आणि प्लस या तुमच्या माझ्या सगळा हा जो मित्र परिवार आहे, या मित्र परिवार मला आयुष्यभर पुरणार आहे आणि आयुष्यभर मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. मला आज या ई टी सी सेंटर असेल, याचं जे स्टेडियम असेल, इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम असेल किंवा पेठ रोड असेल, अशी वेगवेगळ्या प्र प्रकारची कामं करण्याची संधी मिळाली. आणि एक आवर्जून असा एक उल्लेख करावासा वाटतो की आपल्या शहरामध्ये जे काही ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे तर त्याला जी काही आपल्याला बन जो काही पायबंद घालण्यासाठी जी स्पीड ब्रेकरची जी रिक्वायरमेंट होती तर ती <clears throat> कुठलाही स्पीड ब्रेकर हा रस्ता सुरक्षा समितीची मान्यता असल्याशिवाय टाकता येत नाही. म्हणून <clears throat> म्हणून मग आम्ही त्या माझे सगळे तिन्ही एक्झिक्युटिव्ह, माझे सगळे डेप्युटी इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर, आम्ही सर्व त्या जेवढे तीनशे तेहतीस लोकेशन्स होते पूर्ण शहरभरामध्ये की ज्या ठिकाणी तुम्हाला स्पीड ब्रेकरची गरज होती तर ती स्पीड ब्रेकरची आम्ही मंजूर करून घेतलं आणि इम्प्लिमेंट केलं. आणि <clears throat> त्याचा दृश्य परिणाम असा झाला की नक्कीच ॲक्सिडेंट्स कमी झालेले आहेत आणि जे काही दुखापत किंवा लोकांचे काही जे काही काही फॅटल ॲक्सिडेंट्स पण जे काही व्हायचे ते सुद्धा आज बऱ्यापैकी प्रतिबंध घातले घालण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना एक दृष्टिकोन कायम ठेवला की मला ही आपली एक सर्व्हिस ओरिएंटेड इन्स्टिट्यूट आहे, का याच्यामध्ये कुठले प्रॉफिट ओरिएंटेड इन्स्टिट्यूट नाही. माझ्याकडे मी एकच दृष्टिकोन ठेवला होता, माझ्याकडे कोणी जरी आला ना तर तो जो काही प्रॉब्लेम घेऊन आलेला असेल त्या प्रॉब्लेममध्ये जर मला काही त्याचे कमी करता येत नसेल तर मी त्याचे प्रॉब्लेम वाढवायला सुद्धा नको. म्हणून त्याचा दृष्टिकोन काय, मी स्वतःला कायम त्याच्या समोरच्या, I always use to imagine myself in that person shoes, की त्याच्या त्याच्या भूमिकेमध्ये मी जाऊन की त्याला माझ्याकडनं काय अपेक्षित आहे, त्याच्या काय विवंचना आहेत, काय अडचणी आहेत, तर त्या सोडवण्यासाठी थोडाफार जरी माझा सहभाग त्याच्यामध्ये देता आला तर ही खूप मोठी माझी एक सेवेची संधी मला मिळाल्यासारखं होईल. मग त्या दृष्टिकोनातून मी काम करत गेलो. मला देवा म्हणजे भगवंताच्या कृपेने आम्ही आपल्या माझ्या सर्व टीमवर्कमुळे मला न यश मिळत गेलं आणि अनेक मित्र मिळाले मला, कीर्ती मिळाली, मला मान सन्मान <clears throat> मान सन्मान मिळाले. फक्त एकच दृष्टिकोन ठेवला की मी रिटायर झाल्यानंतर सुद्धा मी मागे वळून पाहताना किंवा माझ्या मुलांना असेल, नातवांना असेल, मला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की या शहराला मी काही, ह्या शहराच्यासाठी मी काहीतरी खारीचा वाटा का होईना उचलला. हे काही प्रोजेक्ट्स मी इम्प्लिमेंट केलेले की ज्याचा शहराच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी नक्कीच त्याचा फायदा झालेला आहे.